सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचारी तसेच अधिकारी यांच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंगन्यूज आहे आणि राज्य सरकारकडून याबाबत GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्य अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील अधिकारी कर्मचारी यांनी कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावणे हे सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 7/5/2014द्वारे निदर्शित करण्यात आलेले आहे. सदरच्या सूचनांचा पुनरुच्चार किंवा 10/10/2023 रोजीच्या परिपत्रकानुसार करण्यात आला आहे. अशा प्रकारचे निर्देश सामान्य प्रशासन विभागामार्फत देऊनही याची दखल अधिकारी कर्मचाऱ्यांकडून घेतली जात नाही. ओळखपत्र हे दर्शनी भागात सर्वांना स्पष्टपणे दिसेल असे नाव, पदनाम, रुजू दिनांक, फोटो इत्यादी लावणे आवश्यक आहे. परंतु ओळखपत्र हे दर्शनी भागात लावले जात नसल्याच्या तक्रारी येत असल्याने प्रशासनाने पुढील सूचना दिल्या आहेत. महाराष्ट्र राज्यातील सर्वच विभाग आस्थापनामधील सरकारी अधिकारी कर्मचारी यांनी कार्यालयीन कामकाज सुरू असताना कार्यालयामध्ये प्रवेश करताना आपले ओळखपत्र हे दर्शनी भागावर लावणे बंधनकारक असणार आहे. तर जे अधिकारी कर्मचारी दर्शनी भागामध्ये ओळखपत्र लावणार नाहीत अशांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याची तरतूद सदर परिपत्रकामध्ये करण्यात आलेली आहे. तर याबाबतचा हा GR तुम्ही पाहू शकता. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजीचा हा GR आहे आणि अधिकारी कर्मचाऱ्यांना या सूचना थेट करण्यात आलेल्या आहेत. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.